हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हिरव्या टोमॅटोची चटणी गावरान पद्धतीने कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर पाहू शकता इथे मी टोमॅटो एकदम ताजे टोमॅटो मी हे घेतले आहेत. तर आता याचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहेत. हे जे हिरवे देठ आहेत ते आपल्याला याचे काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता अगदी सहज निघतात, टोमॅटो ताजे आहेत त्यामुळे हे देठसुद्धा सहज निघले जातात. तर आता ही सर्व टोमॅटोची देठ मी काढून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी सर्व टोमॅटोचे देठ काढून घेतले आहेत आणि इथे मी मिरच्या घेतल्या आहेत, 20 ते 25 मिरच्या घेतल्या आहेत, त्याचेसुद्धा देठ काढून घेतले आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण चटणीसाठी चटणी थोडी तिखट असेल तरच ती चांगली लागते, त्याच्यामुळे मी मिरच्या जास्त घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला 2 पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण जे टोमॅटो घेतले आहेत ते स्वच्छ मी धुवून घेतले आहेत, ते टोमॅटो आता यामध्ये घालून घ्यायचे आहेत. टोमॅटो आपल्याला कट करायचे नाही आहेत, ते डायरेक्ट असेच आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. टोमॅटो कट केले की त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला असेच हे टोमॅटो सर्व यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि ज्या मिरच्या आहेत त्यासुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आता मिरच्या आणि टोमॅटो आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आता हे सर्व मिरच्या यामध्ये घालून घेतल्या की आपल्याला यावरती झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनटं हे टोमॅटो आणि मिरच्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत वाफेवरती. तर आता 2 मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढून घेऊया आणि टोमॅटो आणि मिरच्या पलटी करून घेऊया, म्हणजे ते सर्व साईडने व्यवस्थित भाजले जातील. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे पलटी करून घ्यायचे. आता यावरती पुन्हा झाकण ठेवून आपल्याला हे 5 मिनटं आणखीन शिजून द्यायचे आहेत वाफेवरती. अधूनमधून झाकण काढून हे पलटी करायचं आहे. तर पाहू शकता इथे 5 मिनटं मी यावरती पुन्हा झाकण ठेवलं होतं आणि आपले टोमॅटो आणि मिरच्या छान असे शिजले आहेत. टोमॅटो एकदम मऊ झाले आहेत. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर पाहू शकता त्याची सालसुद्धा अशी वेगळी व्हायला लागली आहे. आता टोमॅटो आणि मिरच्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. टोमॅटो आणि मिरच्या एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. आता मिरच्या आपण साईडला करून घेऊया आणि टोमॅटो एका साईडला करून घेऊया. हे थंड झाल्यानंतर आपल्याला मिरच्या आणि टोमॅटो मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. मिरच्या अगोदर आपल्याला बारीक करायच्या आहेत आणि मग नंतर टोमॅटो बारीक करायचे आहेत, नाहीतर मग मिरच्या आपल्या बारीक होणार नाही. तर पाहू शकता इथे मी मिरच्या आणि टोमॅटो छान असं बारीक करून घेतलं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. आता ज्या कढईमध्ये आपण मिरच्या आणि टोमॅटो परतून घेतले त्या कढईमध्ये 2 पळे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे.
मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. आता यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, त्या मी घातल्या आहेत. आता लसूण आपल्याला गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथे तुम्हाला वाटत असेल फोडणी करपली आहे, पण आपण इथे टोमॅटो आणि मिरच्या यामध्ये परतल्या होत्या, त्यामुळे ते तसं वाटते. तर पाहू शकता फोडणी आपली करपली नाही आहे. तर आता लसूण परतला की यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीरसुद्धा फोडणीला घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हळद परतली की यामध्ये आपल्याला जे आपण टोमॅटो आणि मिरच्या वाटून घेतल्या होत्या त्या घालायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि अजूनसुद्धा चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून 1-2 मिनटं याची वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे मी झाकण ठेवून 2 मिनटं याची वाफ काढून घेतली आहे टोमॅटो चटणीला. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. टोमॅटो आणि मिरच्या आपण शिजवून घेतल्या आहे, त्यामुळे फार वेळ आपल्याला याला शिजवून घ्यायचं नाही आहे पुन्हा. आता हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर इथे मी शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतला आहे, तो यामध्ये घातला आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे चटणीची चव आणखीन वाढते. तुम्हाला जर नको असेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर हे पुन्हा 1 मिनिट आपल्याला झाकण न ठेवता असंच शिजून द्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावरती कोथिंबीर घालायचं आहे. कोथिंबीर घातल्यानंतर हे पुन्हा सर्व छान मिक्स करून घेऊया. तर आपली चटणी झाली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही गावरान पद्धतीने हिरव्या टोमॅटोची चटणी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.